पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील हातनूर येथील एका सतरा वर्षीय तरुणीचे उपचारादरम्यान सेलू उपजिल्हा रुग्णालयात निधन झाल्याची घटना सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथील दिव्या नितीन खंदारे वय सतरा वर्ष हीस जास्त ताप आल्यामुळे सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु उपचारादरम्यान या तरुणीचे सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता निधन झाले. अचानक निधन झालेल्या या तरुणीच्या नातेवाईकांनी रुग्णालयात काही काळ गोंधळ घालत संताप व्यक्त केला. मयत तरुणीचे वडील नितीन तुकाराम खंदारे राहणार हातनूर यांनी पोलिसांना दिलेल्या खबरेवरून कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार पुढील तपास करत आहेत. अचानक घडलेल्या या घटनेमुळे हातनूरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या सतरा वर्षीय तरुणीस अचानक एवढी ताप येऊन त्यातच निधन झाल्याचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. सेलूत अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची श्रीमद भागवत कथा. Vineet advocate Kishor Jawalekar, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.